जळगाव जिल्हा होमिओपॅथी डॉक्टर संघटनेच्या वतीने जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे यावेळी निवेदन देण्यात आले आहे. CCMP course registration मिळण्यासाठी सरकारच्या व कोर्टाच्या निर्देशानुसार पात्र डॉक्टरांनी अर्ज करून सुद्धा MMSC जाणीवपूर्वक रजिस्ट्रेशन देत नसल्याबाबत यावेळी तक्रार केली आहे. सन 2014 साली राज्य सरकारने होमिओपॅथी डॉक्टरांना ॲलोपॅथी औषध वापरण्याची परवानगी दिली. सोबतच MBBS कॉलेजमध्ये एक वर्षाचा CCMP course सुरू केला. हा कोर्स उत्तीर्ण झालेल्या डॉक्टरांचे registration Maharashtra medical council act 1965मधील scheduled 28 अंतर्गत स्वतंत्र नोंदणी पुस्तिका ठेवून करण्यासाठी कायदेशीर तरतूद करण्यात आली आहे. IMAने मुंबई उच्च न्यायालयामध्ये या विरोधामध्ये याचिका दाखल केली असून या विरोधामध्ये केली होती, परंतु याला कुठेही कोर्टात स्थगिती मिळाली नाही. उलट कोर्टाने रजिस्ट्रेशन सुरू करा असे निर्देश दिलेले आहेत, परंतु कोर्टाच्या निर्णयाचा अवमान करत IMA याला विरोध करत राज्य सरकारवर दबाव आणत मंत्रालयात मीटिंग घेत आहे. यामुळे कोर्टाचा अवमान तर होत आहे, सोबतच राज्यातील 13 कोटी जनतेला आरोग्यासाठी सक्षम पर्याय म्हणून उपलब्ध होणाऱ्या CCMP डॉक्टरांना वैद्यकीय सेवा देताना अडचणी निर्माण होत आहे. हे गेल्या 10 वर्षापासून IMA वारंवार करत आलेले असून यामुळे राज्यातील 1 लाख होमिओपॅथी डॉक्टरांच्या वतीने IMAच्या विरोधात तीव्र भूमिका घेण्यात येणार असून हा संघर्ष टाळण्यासाठी MMSCमधील CCMP registration तातडीने देणे सुरू करावेत असे निर्देश यावेळी देण्यात आले असून अशी मागणी जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदनाद्वारे यावेळी करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष रितेश पाटील, प्रभारी जिल्हाध्यक्ष सुशील मंत्री, उपाध्यक्ष मनोज विस्पुते, सचिव प्रशांत मंत्री आदींची यावेळी उपस्थिती होती. आज दिनांक 27 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता ही माहिती जिल्हाधिकारी कार्यालय येथे माध्यमांना प्राप्त झाली आहे.
महाराष्ट्रातील तमाम माझे होमिओपॅथिक डॉक्टर बांधवांना CCMP कोर्ससाठी महाराष्ट्र वैद्यकीय परिषद म्हणजेच MMCत रजिस्ट्रेशन हे तात्काळ सुरू करावे असे आदेश माननीय उच्च न्यायालयाने दिले होते. त्याप्रमाणे MMCचे रजिस्ट्रार साहेब रुगवाणे सर यांचे देखील मी आभार मानतो. त्यांनी रजिस्ट्रेशन ऍप्लिकेशन ऑनलाईन घ्यायला सुरुवात केली, ऑनलाईन पेमेंट देखील त्यांनी घेतलेत, परंतु अजून साधारण आमच्या बांधवांचे 5 ते 6 हजार बांधवांनी ऑनलाईन ऍप्लिकेशन MMC तर दिलेले आहे, परंतु अजून एकाही डॉक्टरांना रजिस्ट्रेशन मिळालेले नाही. साधारण ऑनलाईन ऍप्लिकेशन, ऑनलाईन पेमेंट करून 10 दिवसाचा कालावधी ओलांडला तरी देखील अजून एकाही डॉक्टरांना रजिस्ट्रेशन मिळालं नाही. त्या संदर्भात आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन द्यायला आलो होतो आणि त्यांच्यासोबत आमची चर्चा देखील झाली आणि साहेबांनी आम्हाला सांगितले की आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे आम्ही हे निवेदन पाठवतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील ग्रामीण जनता व महाराष्ट्रातील होमिओपॅथिक डॉक्टरांमध्ये खूप मोठा संभ्रम आहे, कारण एकीकडून न्यायालयाने आम्हाला रजिस्ट्रेशन देण्याचे आदेश दिलेले आहेत, मात्र दुसरीकडे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय मुश्रीफ साहेब यांच्या अंतर्गत एक वैयक्तिक संस्था आणि MMC यांच्याकडून सारखा प्रेशर टाकलं जात आहे. आणि विषय असा आहे की होमिओपॅथिक CCMP doctor बांधवांच्या रजिस्ट्रेशन अर्थात महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेमध्ये रजिस्ट्रेशन होण्यासंदर्भात पुनर्विचार आढावा बैठक या गोष्टींमुळे महाराष्ट्रातील तमाम होमिओपॅथिक डॉक्टर, गोरगरीब ग्रामीण भागातील जनता प्रचंड संभ्रमात आहे. एकीकडून न्यायदेवता म्हणते की यांना रजिस्ट्रेशन द्या, दुसरीकडून महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेने आमच्याकडून ऑनलाईन ऍप्लिकेशन स्वीकारले, ऑनलाईन पेमेंट स्वीकारले आणि तिसऱ्या बाजूने हे पॉलिटिकल प्रेशर टाकून पुनर्विचार करण्यास सांगत आहे. त्याच्यामुळे आम्ही इथे माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे आपण निवेदन पाठवावं अशी नम्र विनंती करण्यास आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही सगळे डॉक्टर बांधव, होमिओपॅथिक डॉक्टर बांधव इथे जमा झालेले आहोत.
आता निवेदन दिलं, पुढची नेमकी मागणी, आता शेवटी मागणी काय आपली?
आमची मागणी अशी आहे की तात्काळ रजिस्ट्रेशन महाराष्ट्र वैद्यकीय परिषद अर्थात MMC ने CCMP उत्तीर्ण असलेल्या डॉक्टर बांधव, होमिओपॅथिक डॉक्टर बांधवांना तात्काळ द्यावीत, हीच विनंती आहे.